पांजरा मुंडीकोटा मार्गावर अज्ञात ट्रकने धडक दिल्याने बैलबंडीवरील एक जखमी तर एकाचा मृत्यू. पांजरा मुंडीकोटा मार्गावर अज्ञात ट्रकने बैलबंडीला मागेहून धडक दिली. यात बैलबंडीवरील एक इसम जखमी व एकाचा मृत्यू झाला. सदर घटना पांजरा मुंडीकोटा मार्गावर घडली असून रामलाल पटले असे जखमीचे तर चुनीलाल हरिनखेडे असे मृतकाचे नाव आहे. हा अपघात दिनांक चार मेच्या पहाटे सव्वा चार वाजता दरम्यान घडला. पांजरा येथील रामलाल पटले व चुनीलाल हरिनखेडे हे दोघेही शेत शिवारात तणस आणण्यासाठी जात असताना तिरोडाकडून तुमसरकडे जाणाऱ्या एका अज्ञात ट्रकने त्यांच्या बैलबंडीला मागेहून धडक दिली. यात रामलाल पटले यांना किरकोळ दुखापत झाली तर चुनीलाल हरिनखेडे हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना उपचारासाठी भंडारा येथे नेण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना नागपूरला न्यायला सांगितले. भंडाऱ्यावरून नागपूर येथे नेत असताना बेलाजवळ चुनीलाल हरिनखेडे यांचा मृत्यू झाला.